महाराष्ट्र राज्यातील सर्व शिक्षकांनी जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात संपाची हाक दिली आहे. या अनुषंगाने कोपरगाव तालुक्यात देखील माध्यमिक शिक्षक संघ तसेच लिपिक यांनी देखील जुनी पेन्शन मिळावी या हेतूने संपामध्ये सहभागी होऊन कोपरगाव तालुका तहसील कार्यालयासमोर संप सुरू केला आहे. यात त्यांनी सांगितले की आम्हा सर्व शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू झाली पाहिजे. पेन्शन बरोबरच 18 मागण्या देखील त्यांनी निवेदनात मांडल्या आहे. प्रमुख मागण्या अशा: जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू करावी, 4 लाख पदांसह अनुकंपा नियुक्त्या विनाशर्त कराव्यात, केंद्रासमान सर्व भत्ते राज्य कर्मचाऱ्यांना लागू करावेत, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची मंजूर पदे निरसित करू नयेत, खाजगी कंत्राटी धोरण रद्द करावे, कंत्राटीची सेवा कायम करावी, चतुर्थ श्रेणी वाहन चालक भरतीवरील निर्बंध हटवावेत अशा अनेक मागण्या मांडल्या आहेत. या मागण्यांचे निवेदन आज दिनांक 14 डिसेंबर 2023 रोजी नायब तहसीलदार यांना निवेदन दिले आहे. यावर नायब तहसीलदार यांना विचारणा केली असता त्यांनी देखील शासनाकडे पाठवत असल्याचा दुसरा महाराष्ट्र न्यूजकडे दिला आहे. याप्रसंगी कोपरगाव तालुका शिक्षक संघाचे तालुका अध्यक्ष सचिन जाधव, तालुका सचिव उमेश बोडरे, जिल्हा सहसचिव वाल्मिक रौंदाळे, कोपरगाव तालुका उपाध्यक्ष रामचंद्र चावरे, तालुका सहसचिव इसाक शेख यांच्यासह राजू गावित, गणेश देशमुख, राकेश खैरनार, दीपक भोये, रामदास गायकवाड, किरण भोळीज, राहुल अहिरे, मुकेश पाटील, कल्याणराव होन, दीपक खालकर, सुरेश वाबळे सर, प्रशांत खळदकर, शिवाजी लावरे सर, राजेंद्र देशमुख, अशोक गायकवाड सर यांच्यासह तालुक्यातील शिक्षक व इतर कर्मचारी बहुसंख्येने उपस्थित होते. CNI Maharashtra news संपादक अमीन शेख.
जे सरकारी निम सरकारी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी समन्वय समितीच्या वतीने आज गुरुवार दिनांक 14 डिसेंबर 2023 पासून बेमुदत संपाची हाक या ठिकाणी देण्यात आलेली आहे. प्रमुख मागणी जी आहे ती आहे एकच मिशन जुनी पेन्शन. सर्वांना जुनी पेन्शन मिळालीच पाहिजे या हक्कासाठी आणि या मागणीसाठी हा संप आहे. या प्रमुख मागणीसह इतर 18 मागणी आहेत ज्या प्रलंबित आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने जर सांगायचं ठरलं तर खाजगीकरण जे चालू आहे कंत्राटी पद्धत, तर ती तात्काळ बंद करावी. जे कंत्राटी कर्मचारी आहे त्यांना शासकीय सेवेत सामावून घ्यावं. तसंच चतुर्थ श्रेणी कर्मचारी जी भरती आहे ती निरसित करण्यात आलेली आहे, ती पुनश्च एकदा ती भरती चालू करावी. या अशा प्रमुख मागण्या आहेत. त्यामध्ये आणखी जर दुसरी मागणी सांगायचीच ठरली तर जी महागाई वाढलेली आहे ती कुठेतरी आटोक्यात आणावी आणि केंद्राच्या भरतीवर केंद्राप्रमाणे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना सुद्धा महागाई भत्ता हा वेळोवेळी देण्यात यावा, अशा या प्रमुख एकच मिशन जुनी पेन्शन या मागणीसह 18 मागण्या आहेत.
या संपाची पार्श्वभूमी जी आहे त्या संदर्भात थोडंसं बोलू.
मागच्या मार्च 2023 म्हणजे 14 मार्च 2023 ते 20 मार्च 2023 या 7 दिवसामध्ये आम्ही जुनी पेन्शन योजना लागू करा आणि आमच्या इतरही काही मागण्या होत्या, या मागण्यासाठी आम्ही या ठिकाणी शासन दरबारी या ठिकाणी बेमुदत संप आम्ही केला होता. परंतु आम्हाला त्यावेळेस आश्वासन दिलं होतं, तुमच्या मागण्यांचा विचार केला जाईल आणि नक्की तुम्हाला पेन्शन योजना सुरू केली जाईल. परंतु अद्याप एक 9 ते 10 महिने झाल्यानंतरही अजून सुद्धा जुनी पेन्शन योजना लागू करण्याच्या बाबतीत कोणताही पॉझिटिव्ह अशा प्रकारचं मत शासनाचं नाहीये. म्हणून राज्य सरकारी, निमसरकारी ज्या संघटना आहेत, सर्व कर्मचारी संघटना आहेत, सर्वच प्रकारच्या संघटना या आजच्या या बेमुदत संपामध्ये सामील आहेत. आमची मुख्य मागणी जी आहे, जुनी पेन्शन योजना लागू करा. पूर्वीच्या ज्या DCPS योजना आहे, NPS योजना आहे, या योजना बंद करून आम्हाला जी जुनी पेन्शन योजना जी आहे ती आम्हाला लागू करावी. 2005 पूर्वीची पेन्शन योजना आहे ती प्रत्येक सेवकाला, प्रत्येकच व्यक्तीला अतिशय हिताची आहे. तर त्या संदर्भामध्ये शासनाने थोडासा पॉझिटिव्ह विचार करावा आणि ज्यांना 2005 नंतर जे बेनिफिट्स भेटत होते ते बेनिफिट आम्हाला मिळण्यात यावे. जरी तुम्ही योजनेचं नाव जरी चेंज केलं आम्हाला हरकत नाहीये. फक्त आमचं म्हणणं असं की त्यांना ज्या योजना भेटत आहेत, त्यांच्या कुटुंबांना ज्या योजना भेटतात त्या सुद्धा योजना आम्हाला या ठिकाणी भेटाव्यात. आणि हा जो संप आहे हा अगदी मुंबईपासून संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये 17 लाख कर्मचारी याच्यामध्ये सहभागी आहेत.
कोपरगाव तालुक्यामध्ये महाराष्ट्र राज्य सरकारी व निमसरकारी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी संघटना यांचे आम्हाला निवेदन प्राप्त झालेले आहे. निवेदनामध्ये त्यांनी बेमुदत संप 14 डिसेंबर 2023 पासून बेमुदत संप करणार असल्याबाबतचे निवेदन दिलेले आहे. आणि हे जे संप आहे तो जुनी पेन्शन योजना सुरू करावी याबाबतचा आहे. आणि आम्ही ते निवेदन शासनास कळवलेले आहे.